मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात Sakshar India Live News. पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
रत्नांना भाऊ साठेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता भीमाई आंबेडकरांचा, साहित्य रत्नांना भाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माजी खासदार इम्तियाज जलील मुर्दाबाद, माजी खासदार इम्तियाज जलील मुर्दाबाद, इम्तियाज जलीलचा करायचा काय? इम्तियाज जलीलला ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली अटक करा. हा इम्तियाज जलीलला अटक.
जो शब्द वा अपशब्द वापरलाय त्याबद्दल त्याला अटक झाली पाहिजे आणि लवकरात लवकर अटक झाली पाहिजे.
महाराष्ट्रभर आंदोलन.
नाहीतर नसतं तर तेवीस तारखेला महाराष्ट्रभर आंदोलन होणारच आहे, तुम्हाला माहिती, आणि मोठ्या संख्येने होणार आहे. त्याला आमचा अपमान करायची अधिकार कोणी दिला? आणि वारं तेवढं करू नये, तो थांबत नाही, वारंवार त्याचं चालूच आहे. प्याले काय म्हणतोय, गँग काय म्हणतोय, पाच हजार विकणारे काय म्हणतोय, तो स्वतः गँग आहे म्हणजे गँगस्टर तोय आणि तो आम्हाला म्हणतोय आंबेडकरी जनता.
महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम समतावादी विचारांच्या महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समिती पंढरपूर वाळूज महानगर यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेब यांनी जातीवाचक जे विधान केलं आणि बौद्ध समाजाला टार्गेट करून, एस सी समाजाला टार्गेट करून हरिजन नावाचे जे वारंवार शब्द वापरले, त्या शब्दाचा आम्ही सर्वजण समितीच्या वतीने जाहीर निषेध करत असून त्यांच्यावर अन्याय अत्याचार विरोधी प्रतिबंधक कायद्यान्वये Kranti Chowk police station, M I D C Waluj police station येथे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्या गुन्ह्याच्या पृष्ठ्यर्थ पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोमध्ये आदरणीय संजय भाऊ मिसाळ, आमचे मित्र सुखदेव भाऊ सोनवणे, राजू भाऊ मंजुळे, काकासाहेबजी गायकवाड, विनोदजी वाकोडे, त्यानंतर आमच्या काळेताई, आमच्या दाभाडेताई आणि खरातताई, त्याचप्रमाणे आमचे सौदागर नितीन भाऊ लिहिणार, रमेशजी दाभाडे, मतन भाऊ वाघ साहेब, त्याचप्रमाणे आमचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते या आंदोलनाला उपस्थित असून हजारो आंबेडकरी चळवळीच्या प्रक्षोभाला सामोरे जाणाऱ्या या जलील साहेबांना तात्काळ अटक करावी ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि जर प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक केली नाही तर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं होऊन छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सर्वस्वी जबाबदारी मग संबंधित पोलीस प्रशासन आणि शासकीय प्रशासनावर राहील. करिता त्यांना तात्काळ अटक करावी या प्रमुख मागणीसाठी आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.